नमस्कार, मनी अबंडन्सच्या तिसऱ्या दिवसामध्ये आज सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर अशी अपेक्षा ठेवते की काल जे मी सांगितलेलं आहे, जे आपण निगेटिव्ह थॉट्स आलेले आहेत, विचार आलेले आहेत मनात, दुःखदायक घटना, त्या तुम्ही लिहून फाडून जाळून टाकलेल्या असतील. मनी अबंडन्स मेडिटेशन ही एक एनर्जी आहे, एक ऊर्जा जी आपण स्वतःमध्ये ॲक्टिवेट करणार आहोत आणि पैशाला आकर्षित करणार आहोत. त्यामुळं पूर्ण समर्पित भावाने हे मेडिटेशन करायचं आहे आणि शंभर टक्के मी खात्री देते की एकवीस दिवसानंतर तुमच्या पैशाच्या समृद्धीमध्ये नक्कीच वाढ झालेली असेल. काही ना काही अपॉर्च्युनिटी तुम्हाला भेटलेल्या असतील, कोणत्या ना कोणत्या कारणाने पैसा तुमच्याकडे आलेला असेल. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजचे मेडिटेशन फक्त पैसा अट्रॅक्ट करण्यासाठी नाही, तर पैसा धरून ठेवण्याची क्षमता तयार करण्यासाठी आहे. आज आपण मी पैशांसाठी योग्य आहे हा विश्वास शरीरात ॲक्टिवेट करणार आहोत. आरामात बसा, डोळे बंद करा आणि एक खोल श्वास घ्या. श्वास आत, थोडंसं थांबून हळूहळू सोडा. श्वास हळूहळू बाहेर. पुन्हा एकदा श्वास आत, हळूहळू बाहेर. प्रत्येक श्वासाबरोबर शरीर सैल होत आहे. प्रत्येक श्वासाबरोबर शरीर सैल होत आहे. या क्षणी काहीही प्रूफ करायचं नाही. तुम्ही जसे आहात तसे पुरेसे आहात. आता तुमच्या हातात असलेली ही नोट जाणवा. तिचा स्पर्श, तिचं वजन. ही फक्त कागदाची नोट नाही, ही पैशांची ऊर्जा आहे. अनेक लोक पैसा पाहून भीती अनुभवतात, पण तुम्ही नाही. आज तुम्ही या पैशाला शांतपणे धरून ठेवू शकता. आता ही नोट हळूच तुमच्या हृदयाजवळ आणा आणि स्वतःला सांगा, पैसा माझ्याजवळ सुरक्षित आहे, मी घाबरत नाही. ही नोट उबदार वाटते, जणू ती म्हणते, मी तुझ्या आयुष्यात राहू शकते. आता एक खोल श्वास घ्या आणि श्वास सोडताना या नोटला मनात सांगा, तू welcome आहेस, तू welcome आहेस.
पैसा आणि तुम्ही या क्षणी शत्रू नाही, तर पार्टनर्स आहात. ही भावना तुमच्या शरीरात साठवून ठेवा, कारण पैसा त्याच जागी राहतो जिथे तो रिस्पेक्टेड फील करतो. आता मनात हलक्या आवाजात म्हणा, माझा वेळ मौल्यवान आहे. माझी ऊर्जा मौल्यवान आहे. माझं काम किमतीचं आहे. मी कमी नाही. मी पैशांसाठी योग्य आहे. मी रिसीव करू शकते. कल्पना करा, तुमच्या छातीतून एक सोनेरी प्रकाश पसरतोय. हा प्रकाश म्हणजे सेल्फ रिस्पेक्ट, स्टॅबिलिटी, ट्रस्ट. पैसा या प्रकाशाकडे सहजपणे येतोय. कोणताही ताण नाही, कोणतीही भीती नाही. आता तुम्ही पैसा बघून घाबरणार नाही, तर शांतपणे स्वीकाराल आणि म्हण म्हणाल, मी यासाठी तयार आहे. एक खोल श्वास घ्या आणि हळूहळू सोडा. आजपासून स्वतःला कमी समजणं थांबवा, कारण पैसा त्याच जागी टिकतो जिथे तो रिस्पेक्टेड फील करतो. हळूहळू डोळे उघडा. डोळे उघडण्यासाठी घाई नाही. पूर्ण एनर्जी शरीरामध्ये फील करा आणि हळूहळू डोळे उघडा. आता ही नोट तुमच्या वॉलेटमध्ये किंवा पर्समध्ये ठेवा. आज लगेचच खर्च करू नका, ज्यामुळे सबकॉन्शियस माइंडला मेसेज जातो आणि पैसा टिकतो.